पहिले नमन माझे गणरायाला.
पहिले नमन माझे गणरायाला.
पहिले नमन माझे गणरायाला.
गणरायाच्या रिद्धी सिद्धीला.
गणरायाच्या रिद्धी सिद्धीला.
गणरायाच्या रिद्धी सिद्धीला.
गणरायाच्या रिद्धी सिद्धीला.
त्यांना मी दुर्वा वाहिला.
लाईव्ह आहे माहिती आहे.
त्यांना मी दुर्वा वाहिला. तुळजापूरच्या अंबाबाईला.
1400 लोक लाईव्ह आहे. मजा आया.
पहा, लक्षात ठेवा.
वाचलो.
आपण कोणाकोणाला नमन करतोय. चौथे नमन माझे भैरवनाथाला.
फोनमध्ये युट्यूबवर सर्च कर लवकर, Bite Vibe live लवकर सर्च कर.
भैरवनाथाच्या जोगेश्वरीला.
वेळ
भैरवनाथाच्या जोगेश्वरीला.
आनंद यादव.
त्यांना गुलाल वाहिला. हे त्यांना गुलाल वाहिला, वाहिला. तुळजापूरच्या अंबाबाईला, बाईला.
पाचवे नमन माझे तुळजा भवानीला,
पाचवे नमन माझे तुझ्या भवानीला,
पाचवे नमन माझे तुळजा भवानीला,
पाचवे नमन माझे तुझ्या भवानीला,
कोल्हापुराच्या अंबाबाईला,
कोल्हापुराच्या अंबाबाईला,
माहूरच्या हो रेणुका आईला,
माहुरच्या रेणुका देवीला,
वनीगडाच्या सप्तशृंगीला,
आवलीगडाच्या सप्तशृंगीला,
येरमाळ्याच्या येडेश्वरीला,
येरमाळाच्या येडेश्वरीला,
कोराडीच्या भगवती आईला,
कोराडीच्या भगवती आईला,
चरणी मस्तक ठेविला, त्यांच्या चरणी मस्तक ठेविला, देवीला तुळजापूरच्या अंबाबाईला, आईला.
बॅकग्राऊंड वर ठेवलाय ना.
गायला मी गाणं गायला ओ गायला तुळजापूरच्या अंबाबाईला, गायला गायला मी गाणं गायला ओ गायला तुळजापूरच्या अंबाबाईला, गायला गायला मी गाणं गायला ओ गायला अंबाबाईला.
अशाप्रमाणे पहा, गणराज गणपती संगे शारदा खंडेरायाच्या घरासमक्ष विराजमान झाले.
झाले.
भक्ताने मोठ्या आनंदाने त्या गजानन गणपतीचा मान गणपतीला दिला.
दिला.
याचप्रमाणे जगाची जननी, कुळाची कुलस्वामिनी, जगन्माता राजराजेश्वरी आदिशक्ती पराशक्ती मोहनमाया सत्य भवानी तुळजापूरची महाराणी, श्रीरामाला वर देणारी श्रीराम वरदायिनी, अशा या जगज्जननी मातेला सुद्धा आता सगळे आपल्या आपल्या जागेवर बसा.
आवाज कुठे झाले?
मी सांगेल तेव्हा तेल टाकायला या. बसा, उठायचे नाही आता.
तेल टाकायला.
तेल तर सर्वांनाच टाकायचं आहे, एकाला पण सोडणार नाही. घरी अजून कोणाची इच्छा झाली तर ते पण येईल बिचारे खाली. तेव्हा अशा या जगदंबा आई भवानी मातेला आज दोऱ्या असेल ना, दोऱ्या, अरे दोऱ्या असेल ना, दोऱ्या, दोर आणून बांधून बांधाल काय, ते झालं सुरुवातीची वेळ बांधायला. आता असू द्या, आता त्यांना सोडून कुठं जाणार आहे? आणि हे
थोड़ा सा थोड़ा तो डर है.
सुद्धा कुठे जाणार आहे? आता मी बसवलं तर आता कुठे उठणार आहे? शेवटपर्यंत नाही उठणार आता.
कसं आहे, ही तेल जाळण्याची सेवा सगळ्याच्या प्रारब्धात नाही. सुरुवात त्यांनी केली, पण बसून राहायला त्यांनाच पाहिजे होतं. त्यांनी दुसऱ्याला बसवलं, म्हणजे त्यांनी किती तेल जाळलं हे त्यांना सुद्धा माहित नाही आणि यांच्या हातून किती तेल जळल हे सुद्धा यांना माहित नाही. तेल जाळण्याची सेवा सगळ्याच्या प्रारब्धात राहत नाही. ज्याच्या प्रारब्धात राहील तो इथे थांबेल, लक्षात ठेवा. ज्याच्या प्रारब्धात नाही राहील तो इथून जाईल. आणि गेलेला मनुष्य केव्हा येईल हे सुद्धा सांगता येत नाही. म्हणून जे प्रारब्ध पाहिजे.